बनेवाडी गावच्या विहिरीतून कंत्राटदाराकडून बेसुमार पाणी उपसा, कारवाईची मागणी. बनेवाडी गावाला तीन ते चार दिवसातून एकदा पाणी, कंत्राटदार करतोय गावाची हानी. बनेवाडी तालुका कवठे महांकाळ येथे तलाव दुरुस्तीचे काम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या तलावासाठी लागणारे पाणी कंत्राटदार बनेवाडी गावच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरीतून बेसुमार पाणी उपसा करीत आहे. ही घटना गावकऱ्यांनी उघडकीस आणली आहे. गावाला प्यायला पाणी नाही, तीन ते चार दिवसातून एकदा पाणी सुटते अशी अवस्था असताना कंत्राटदार मात्र ग्रामपंचायतीच्या विहिरीतून पाणी उचलून तलावावरील बांधकामासाठी वापरत असल्याचे उघडकीस आल्याने खळबळ माजली आहे. ग्रामपंचायतीचा कोणताही परवाना न घेता कंत्राटदार विहिरीतून पाणी उचलत असल्याने गावकऱ्यांनी पाणी चोरीचा गुन्हा कंत्राटदारावर दाखल करण्याची मागणी करून सदर प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करणार असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. बनेवाडी गावानजीक मोठा तलाव आहे. या तलावाचे काम सध्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तलावाचे काम घेतलेला ठेकेदार तलावानजीक बनेवाडी ग्रामपंचायतीची ग्रामस्थांना पाणीपुरवठा करण्याची विहीर आहे. या विहिरीने सध्या तरी उन्हाळ्यामुळे तळ गाठला आहे. त्यामुळे गावाला तीन ते चार दिवसातून एकदा पाणी सोडण्यात येते असे स्पष्टपणे नागरिक सांगतात. परंतु वास्तव वेगळेच असून या विहिरीतून तलावाचा काम करणारा कंत्राटदार मोठा टँकर लावून या विहिरीतून मोठ्या प्रमाणावर पाणी उपसा करीत आहे. त्यामुळे पाणी पातळी विहिरीची आणखीन कमी होत आहे. गावातील नागरिकांना प्यायला पाणी नाही, खर्चाला पाणी नाही अशी अवस्था असताना कंत्राटदार कोणाच्या परवानगीने विहिरीतून पाणी उचलत आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनेबाबत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना सांगितले असता सदर प्रकरणाची मी स्वतः चौकशी करेन. जर गावातील नागरिकांचे पाणी कंत्राटदार वापरत असेल तर ते चुकीचे आहे. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर यांनी संबंधित ग्रामसेवकाला फोन करून कंत्राटदार ज्या विहिरीतून पाणी उपसा करीत आहे त्याला तातडीने पाणी उपसा करण्याचे थांबविण्याचे आदेश कुसूरकर यांनी दिले आहेत. गावातील ग्रामस्थांनी पाणी उपसा करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केली असून याबाबत जिल्हा परिषदेकडे लेखी तक्रार करून न्याय मागणार असल्याचे देखील ग्रामस्थांनी सांगितले आहे. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
अ, माझं नाव दयानंद जगताप, मी बनेवाडी गावचा रहिवासी आहे. आता उन्हाळ्यामुळं गावात पाणी अत्यंत पाणी टंचाई आहे. पाणी दोन तीन दिवसातून एकदा पिण्याचं पाणी येतं आहे. गावची पाणी पुरवठ्याची विहीर आहे. या विहिरीतून अ, इथं ते तळ्याचं बांधकाम चालू आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला सगळं इथलं पाणी देते. त्यामुळं ग गावातील पुढाऱ्यांच्या त्यांचं लागेबंद या कॉन्ट्रॅक्टरचे कॉन्ट्रॅक्टरशी आहेत. त्यामुळं हे काहीतरी आर्थिक व्यवहार करून ह्यांनी इथलं पाणी, गावचं पिण्याचं पाणी कॉन्ट्रॅक्टरला देत आहेत. तरी याची योग्य योग्य ती कारवाई याच्यावरती व्हावी.
तुम्ही ग्रामसेवकाला हे बा- गोष्ट सांगितली आहे का?
ग्रामसेवकाला हे सगळं माहिती आहे, तरी पण ग्रामसेवक याच्यावर कोणतीही कारवाई करत नाहीत.
बरं,
आम्ही आता इथं बोल तर ग्रामसेवक इथं हजर नाहीत.
ओके.